दोनशे वर्ष जुन्या वाड्यात वसलाय हा सुंदर होमस्टे. मुंबईतील नितीन आणि त्यांच्या पत्नी शिल्पा करकरे यांनी शहराचं धकाधकीचं जीवन सोडून आपल्या तुरळ गावात होमस्टे बांधून त्याला रस्टिक हॉलिडेज असं नाव दिलंय. या शंभर एकरच्या परिसरावर अनेक प्रकारची झाडं असून दोनशे वर्ष जुन्या वाड्यात नितीन आणि त्यांचं कुटुंब राहत आहे. वाड्याच्या आजूबाजूला सहा कॉटेजेस बांधली असून त्यांच्या भिंती जांभा खडक आणि मातीचा वापर करून बांधल्या आहेत. शेणाने सारवलेली जमीन असून छप्पर कौलारू आहेत. येणाऱ्या पर्यटकांना पारंपरिक पद्धतीचं चुलीवर केलेलं जेवण दिलं जातं. एवढंच नाही तर या होमस्टेमध्ये सर्व प्रकारचे सण साजरे होत असून लहान मुलांसाठी दरवर्षी मामाच्या गावाला जाऊया या नावाने समर कॅम्प सुद्धा घेतला जातो. आज शिल्पा यांनी रस्टिक रेसिपीज या नावाने एक फूड ब्रँड सुरू केला असून अनेक स्थानिक महिलांना त्यांनी यातून रोजगार दिला आहे. आज नितीन आणि शिल्पा येणाऱ्या पर्यटकांना सस्टेनेबल जीवनाचं महत्त्व पटवून देत आहेत. तुम्हाला हा अनोखा होमस्टे कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.